तर समस्त माझ्या माता आणि भगिनींनो, योजना अपडेट या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. या ठिकाणी एक मोठी बातमी आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आज मी सर्वांना देणार आहे. लाडकी बहीण योजना संदर्भात जे पण प्रसार माध्यमातून आणि इतर जागोजागी जी बातमी आपल्याला पाहायला मिळत आहे ती म्हणजे ज्या आपल्या लाडकी बहिणी आहेत त्यांना 6वा आणि 7वा हप्ता कधी येणार याची चिंता लागलेली आहे. आणि खूप असे चॅनल आहेत जे आपल्या लाडक्या बहिणींना चुकीची माहिती देत आहेत आणि त्यांचे मन विचलित करीत आहेत. तर माझ्या लाडक्या माता आणि भगिनींनो, तुम्हाला कसलीच चिंता करायची गरज नाहीये. या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर आणि योग्य माहिती या ठिकाणी आपल्या चॅनलवर देण्यात येणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून कसलीच माहिती तुमच्याकडनं मिस होणार नाही. आणि फटाफट आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण की येणाऱ्या काळात म्हणजे 5 तारखेला महाराष्ट्राची सत्ता स्थापन झाल्यावर आणि याच्याशी निगडीत सगळी माहिती मिळवण्यासाठी मी तुम्हाला आपले हप्ते कधी आणि कसे येणार याची माहिती देणार आहे. लाडक्या बहीण योजनेअंतर्गत जेवढे पण माता भगिनी आपल्या 6व्या हप्त्याची किंवा मागे त्यांचे काही पैसे राहिलेत, कुणाचे कॅन्सल झालेले आहेत, कुणाला मिळालेच नाही, कुणाला पहिला आणि दुसरा टप्पा आला, असे बरेचसे माता भगिनी आहेत जे आज पण पैशाची वाट पाहत आहेत. त्यामुळे लक्षात ठेवा, लवकरात लवकर सरकार स्थापन झाल्याच्या नंतर सरकारने पहिला जो निर्णय आहे लाडक्या बहिणींचे हप्ते वितरण सुरू करण्यामागे सरकारचं लक्ष असेल. कारण माननीय मुख्यमंत्री Eknath shinde यांनी अनेकदा प्रेस कॉन्फरन्स माध्यमातून ही माहिती दिली आहे आणि सतत ते सांगतही आलेले आहे की ही लाडकी बहीण योजनेचे पैसे वाटप बिलकुल थांबणार नाही आणि जसे निवडणुकीपूर्वी पैसे वितरण करण्यात आले तसेच निवडणुकीनंतरही केले जाईल. फक्त एक गोष्ट ज्यामुळे या कार्याला विलंब लागत आहे ते आहे सत्ता स्थापनेचा. म्हणून येणाऱ्या 5 तारखेला 5 वाजता शपथविधी सोहळा मुंबई येथे होणार आहे आणि स्थापन झाल्यावर सगळ्या लाडक्या बहिणींना पैसे वाटपाचे काम सुरू करण्यात येणार आहे. तथापि यावर अजून निर्णय स्पष्ट झाले नाहीत की कधी आणि केव्हा येणार, पण महायुती त्यांच्या निर्णयावर ठाम आहे, याला नकारता येणार नाही. जसं की तुम्हाला माहीत आहे, यंदाचं सरकार हे बहुमताने निवडून आलेलं आहे, पण राजकीय बाबींमध्ये काही छोटे मोठे मुद्दे असतात, जसं की खाते वाटप आणि बऱ्याचशा प्रक्रिया पडद्यामागे घडत असतात आणि अनेक गोष्टी आहेत. आणि सरकारलाही याची कल्पना आहे की आपल्या लाडक्या बहिणी हप्ते वाटपची आतुरतेने वाट बघत आहेत. म्हणून मित्र हो, 5 तारखेला मुंबईमध्ये शपथविधी सोहळा ठेवण्यात आला आहे आणि PM Modi सहित सगळे मान्यवर तिथे उपस्थित राहणार आहे. आणि शपथविधी सोहळ्यात जे अर्थमंत्री नेमले जातील ते लवकरात लवकर हप्ते वाटपाची तारीख निश्चित करतील आणि निधीला मंजुरी देतील, याबद्दल काही शंका नाही. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही अजिबात चिंता करायची गरज नाहीये. आपण 23 तारखेपासून एवढ्या आतुरतेने वाट बघितली आहे, आता अजून 3 दिवस आपल्याला मोजायचे आहे आणि त्यानंतर निश्चितच आपल्या बँक खात्यात पैसे वितरण करायला सरकार सुरुवात करेल. त्यामुळे कुठल्याच शंका कुशंकामध्ये राहू नका आणि कसल्याच आलतू फालतू व्हिडिओ बघण्यात आपला वेळ वाया घालू नका आणि कसलेच फेक व्हिडिओला बळी पडू नका. कारण कालच मुख्यमंत्री Eknath shinde साहेबांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन लाडक्या बहिणींचे आभार मानले आणि एवढे दिवस संयम राखून माता भगिनींनी वाट पाहिली त्याबद्दल त्यांनी सगळ्या लाडक्या बहिणींची स्तुतीही केली आणि त्यांनी दिलेले जे वचन आहे त्यातून ते कधीच माघार घेणार नाहीत असेही विधान त्यांनी प्रसार माध्यमातून केले आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो, लवकरच हप्ते वाटप सुरू होणार आहे, तर आपण सरकारकडनं हीच अपेक्षा करू की सत्ता स्थापनेनंतर लगेचच त्यांनी या निर्णयावर अंमलबजावणी केली पाहिजे, हीच अपेक्षा करूया. मित्र हो, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवे असाल तर याला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.